हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी एकटीच आले रील्स काढायला, कारण की रुद्रांश गेलेला आहे त्याच्या पप्पासोबत बाहेर थोडंसं मार्केटमध्ये, म्हणजे थोडंसं साहित्य आणायचं होतं. तर मग आम्ही सकाळी पण गेलतो, तर म्हटलं आत्ता राहिलेलं आहे, सो तुम्ही दोघं जा आणि मग मी एकटीच आले रील्स काढायला, नाहीतर रुद्रांश माझ्यासोबत रोज रील्स वगैरे काढायला येत असतो. तर म्हटलं चला, तर आज बनवायची आहे मला भेंडीची भाजी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता मी रील्स वगैरे काढल्या, म्हणजे आद्यासोबत पण दोन रील्स काढल्या आणि ती जास्त म्हणजे खूप म्हणजे अशी हलती वगैरे व्यवस्थित काढून देत नाही म्हणून दोन काढल्या. आणि आज रुद्रांश नाही, तर तो आज रील्समध्ये नाही आला. तर हा माझा यूट्यूबचा व्हिडिओ आहे. सो तुम्ही जर म्हणजे तुम्हाला रील्स माहीत नसतील तर चॅनल वगैरे कोणतं आहे माझं इन्स्टाचं, तर हा यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ जर बघितले तर त्यात तुम्हाला रील्स दिसतील आणि रील्स बघितली की त्याच्यावर नाव तर येतच, तर मग तुम्ही त्याच्यावर जाऊन मला नक्की रील्स पण बघा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. तर चॅनलवर पण नवीन असाल यूट्यूबच्या तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं एखाद्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि सो मी खूप दिवस झाला रील्स म्हणजे रील्स बनवत होते, पण ब्लॉग्स माझे डेली येत नव्हते. सो आत्ता माझे डेली ब्लॉग्स येत आहेत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता रुद्रांश किती वेळ येईल, येईल माहीत नाही, थोडा वेळ लागून वाटते. तर आत्ता बनवायला घेऊयात भाजी. तर चला भेंडीची भाजी बनवणार आहे. ती जास्त फेवरेट नाही, म्हणजे मला पण नाही जास्त आवडत आहे आणि रुद्रांच्या पप्पाला पण नाही जास्त, कोणालाच नाही आवडत आहे. पण काय होतं की सेम सेम रोज रोज कोणत्या भाज्या करणार, म्हणून मग म्हटलं एका दिवशी आज भेंडीची भाजी पण बनवूया. तर चला भाजीला घेऊयात. सो मी आज बनवणार आहे भेंडीची भाजी. म्हणजे भेंडीची भाजी मी खूप दिवसातनं बनवते, जास्त आवडत नाही, पण भेंडी खाल्लेली चांगली असती, त्याच्यामुळं मग म्हटलं चला मस्त छान अशी कवळी भेटलेली होती. तशी तर भेंडी थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवली तर मला आवडती, अशा पद्धतीमध्ये मला नाही आवडत आहे. आणि माझ मला जी आवडती ना त्या पद्धतीमध्ये रुद्रांच्या पप्पाला अजिबात नाही आवडत आहे, म्हणून म्हटलं चला मला जास्त करून शेंगदाण्याचं कूट घालून भरून भेंडी पण खूप आवडते, कारण की ती खूप भारी लागते.
आणि ह्यांना म्हणजे असं आमसूल वगैरे घालून आवडते, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून नाही आवडते. आणि तो छोटे छोटे तुकडे करून ह्यांना तशी आवडते. मला जास्त करून आपण मिरची वगैरे कशी शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून तळतो त्या टाईपमध्ये आवडते. तर म्हटलं चला भरपूर भेंड्या होत्या, म्हटलं थोड्याशा तशा पण करूयात. आणि मग नंतर थोड्याच करणार होते तशा तव्यावरती. तर मग म्हटलं अगोदर आपण ह्यांना डब्याला पण द्यायच्या होत्या आणि सकाळचा स्वयंपाक होता म्हणून म्हटलं चला अगोदर भेंडी बनवून घेऊयात. तर मी सगळ्या भेंड्या आहेत त्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि भेंडी ही आपल्याला कट करायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की ती एकदा कट केल्याच्यानंतर स्वच्छ धुता येत नाही. आणि वाटल्यास तर ना जर लई चिकट वाटत असेल तर ना पूर्ण भेंड्या म्हणजे धुतल्याच्या नंतर स्वच्छ आपण जर पुसून घेतल्या तर मग करताना पण जास्त चिकट नाही होते. आणि तुम्ही जर अशा पद्धतीमध्ये केली ना तर मग तर म्हणजे जास्त तिक चिकट पण नाही होते आणि एकदम छान होती. तर बघू शकता. तर आता मी सगळ्या भेंड्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्यांना डब्याला द्यायला पण लागतं, त्याच्यामुळे मग थोडीशी म्हटलं जास्तच भेंडी घेऊयात. आणि सगळ्या भाज्या सुक्याच लागतात, त्यामुळं मग थोड्याशा जास्त भाज्या लागतात डब्याला, कारण की मग तिथं भरपूर जणं जेवायला वगैरे असतात, मग त्याच्यामुळे थोडीशी कमी दिली तर चांगलं वाटत नाही, त्यामुळे मग भरपूर भाजी वगैरे देत असते. आणि आत्ता त्याच्यासाठीच मी भेंडी कट करून घेतली की आमसूल घेतलेलं आहे. सो ते पाण्यामध्ये भिजवून ठेवते थोडा वेळ, म्हणजे छान भिजतं. आणि आमसूल टाकलं तर म्हणजे भेंडी ह्यांना खूप आवडते, म्हणजे जशी की आपण दही भेंडी खातो ना त्या टाईपमध्ये दही भेंडी पण खायला खूप छान लागते. मला आमसूलपेक्षा दही भेंडी आवडती, पण दही भेंडी ना गावरान भेंडी पाहिजे त्याला, म्हणजे अशी देशी भेंडी नाही पाहिजे, गावरान भेंडी ना ती खूप भारी लागते, पण शक्यतो ती भेंडी भेटतच नाही. सो मग लगेच म्हटलं चला ह्याला फोडणी घालून घेऊयात. तर लगेच मग मी कढई ठेवली, कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकलं आणि आता आपल्याला लगेच ही भेंडी आहे लगेच सगळी भेंडी टाकून घ्यायची आहे. आणि मग मी फोडणीला वगैरे काहीच नाही घातलं, फक्त तेल टाकलेलं आहे. आणि तेलामध्ये मोह हे म्हणजे भेंडी टाकली, मोहरी वगैरे आवडत असेल तर टाकू शकता, पण म्हणजे आमची तर असं भेंडीत वगैरे काही जास्त फोडणीला वगैरे नाही आवडत आहे. तर बघू शकता आता भेंडी आहे ना आपल्याला इथे, ह्याच्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकायची, म्हणजे जर लहान मुलांना जर आवडत असेल ना, आमच्या रुद्रांशला तर अजिबात आवडत नाही बिलकुल भेंडी, म्हणजे तो कसलीच खात नाही. सो जर आवडत असेल ना तर फक्त असं मीठ आणि हळद टाकायचं, वाफ येऊ द्यायची, एवढी म्हणजे टेस्टी लागते. मला तर ना म्हणजे तिखट भेंडीपेक्षा अशी भेंडी जास्त आवडते, पण रुद्रांशला कोणतीच भेंडी आवडत नाही. सो लहान मुलांसाठी ना एकदम छान रेसिपी आहे, फक्त तिखट नाही टाकायचं आपल्याला. आणि हिनं दोन तीन मिनटं ना म्हणजे पाणी जर वाटलं तर अगदी थोडासा शिपका द्यायचा हाताने, नाहीतर मग पाणी पण जास्त टाकायची गरज नाही. जे आपण वाफ म्हणजे झाकण घालतो ना त्या वाफेवर पण एकदम मस्त शिजती. आणि कवळी भेंडी असेल ना तर शिजायला पण अजिबात उशीर नाही लागत आहे, दोन तीन मिनटामध्ये ना एकदम मस्त छान भेंडी वाफून निघते. सो बघू शकता आत्ता मी थोडासा पाण्याचा शिपका मारलेला आहे. आणि आता मी थोडंसं ना म्हणजे तिखट न टाकताना थोडंसं झाकून ठेवते, म्हणजे काय होतं की भेंडी आपण जर तिखट टाकलं तर कधी कधी बुडाला चिटकते किंवा आत तिखट म्हणजे लगेच ठसका उठतो, त्यासाठी काय करायचं आहे, तिखट न टाकताच आपल्याला ना एकदा अशी पा पाण्याचा शिपका मारून वाफ येऊ द्यायची आहे. बघू शकता जे आत्ता पन्नास टक्के भेंडी एवढ्यावर छान शिजते, जास्त चिकट पण नाही झालेली. बघू शकता एकदम मस्त सुटसुटी झालेली आहे आणि एकदम छान लागते. अशी भेंडी छान लागते, पण मग डब्याला वगैरे द्यायची म्हटलं आपण साधी नाही करू शकत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं आता चला ह्याच्यात आता छान वाफ येऊन दिलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकूया तिखट. तिखट म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीने टाकू शकता, पण मी जो मसाला करून ठेवलेला आहे सो मसालाच मी थोडासा जास्त कमी म्हणजे तेवढाच टाकते त्याच्यामध्ये, बाकी काहीच ॲड करत नाही. त्याच्यामध्ये मीठ पण भरपूर आहे, पण भाजीला थोडंसं जास्त मीठ लागतं आणि हळद थोडीशी म्हणजे दिसण्यासाठी आपल्याला थोडीशी वरतून टाकायची, नाही तर ह्याच्यामध्ये ना मी प्युअर म्हणजे प्युअर हळद हळकुंड मस्त तळून त्याची हळद करून टाकलेली आहे. आणि मीठ पण मसाल्यामध्ये मी थोडंसं म्हणजे खडं मीठ वापरलेलं आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला भाजीला टाकायला पण जास्त मीठ पण टाकायची नाही गरज लागत आहे. सो आता मी सगळं तिखट टाकलं आणि आता परतून घेते. आणि आता जे आमसूल आहे ना भिजू घातलेलं आपण ते पण छान भिजले आणि अगोदरच मी भिजवतानाच फोडलं होतं, त्यामुळं मग जास्त वेळ नाही लागत आहे. आणि आप घरात जर आमसूल म्हणजे हे पण भेटतं, आमसूल वगैरे लिक्विडमध्ये असेल ना तर आपण ते पण टाकतो, म्हणजे सरबत आमसूल सरबत किंवा कोकम सरबत वगैरे असेल ना, म्हणजे जे फक्त आंबट असतं तेच टाकायचं आणि जे गोड असतं ना ते नाही टाकायचं, कारण की ते पण दोन प्रकारामध्ये भेटतं, एक तर सरबत म्हणून भेटतं आहे आणि एक म्हणजे ते दोन प्रकार असतात, पण एक जास्त गोड असतं आणि एक जास्त आंबट असतं. आंबट असेल तर आपण आमसूलपेक्षा ते पण वापरू शकतो आणि नसेल तर मग आमसूलच वापरायचं आहे. सो परत एकदा ह्याला ना वाफ येऊ देते मी आणि नंतर झाकण काढते. तर बघू शकता आता आपली भेंडी एकदम छान मस्त अशी म्हणजे छान वाफलेली आहे. सो आता एकदा आपल्याला छान परतून घ्यायचे, कारण की ह्याच्यामध्ये मी जास्त पाणी वगैरे नाही वापरलेलं, त्यामुळे बुडाला लागू शकते. त्यामुळे जे पण सुक्या भाज्या वगैरे असतात ना ते आपल्याला लगेच एक दोन मिनटात परतून लगेच म्हणजे पूर्ण शिजल्या का नाही चेक करायच्या आहेत. आणि लगेच मग भेंडी छान शिजली की आपल्याला गॅस वगैरे बंद करून ठेवायचा आहे. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.